शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीत कोल्हापुरातील मंगळवार पेठेतल्या मंडलिक वसाहतीतील पिझ्झा डे हॉटेल जळून खाक झालं. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नांती ही आग विझवली. या आगीत 5 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
कोल्हापुरातील मंगेशकर नगर इथल्या ज्योत्स्ना कदम यांनी वर्षभरापूर्वी मंडलिक वसाहतीत पिझ्झा डे हे हॉटेल सुरू केलं होतं. लाकूड आणि गवतापासून झोपडीचा आकार दिलेल्या या हॉटेलला पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटनं आग लागली. हॉटेलमधून धुराचे लोट येऊ लागले. ते परिसरातील रहिवाशांच्या घरात शिरल्यानं स्थानिक नागरिकांनी याबाबत अग्निशमन दलाला वर्दी दिली. महापालिकेच्या शास्त्रीनगर आणि टिंबर मार्केट इथल्या अग्निशमन केंद्रातील 2 बंबांनी घटनास्थळी दाखल होऊन पाण्याचा मारा केला. अशोक साठे, महेश पाटील, नितेश शिगणारे, संदीप वन्हाळकर, गिरीश गवळी यांच्यासह अन्य अधिकारी आणि जवानांनी 2 तासांच्या प्रयत्नानंतर आग विझवली. या आगीत हॉटेलमधील किमती साहित्य जळून 5 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती अग्निशमन अधिकाऱ्यांनी दिली.